बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार धर्मवीर संजय गायकवाड यांचे सुपुत्र तथा माझा लहान भाऊ मृत्युंजय संजय गायकवाड आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीकांत गायकवाड, शहर प्रमुख, युवा सेना बुलढाणा.
देशामध्ये आज 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या हर्षोल्लासात साजरा होताना आपण पाहायला मिळतो. पण मात्र या पालवस्त्यामध्ये आपण पाहतोय आज पहिल्यांदाच जे आहे ते स्वातंत्र्य दिन साजरा होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आज पहिल्यांदाच या कुटुंबातील मुलांच्या हातामध्ये जे आहे ते भारताचा राष्ट्रध्वज जो आहे तो आज आपल्याला त्यांच्या हातामध्ये दिसतोय. निश्चितच ज्या नाकारते शिक्षण व्यवस्थेचं या मुलांकडे लक्ष गेलं नाही, याच मुलाकडे जे आहे ते आज भगवान सदावर्ते या होतकरू तरुणांनी लक्ष दिलेलं आहे आणि इथं विनाछताची शाळा भरून जे आहे ते या मुलांना जे आहे ते शिक्षणाचे धडे देण्याचं एक अविरतपणे कामाचा वसा जो आहे त्यांनी हाती घेतलेला आहे. आज स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे आणि पालवस्तीत भगवान सदावर्ते या होतकरू तरुणाच्या पुढाकारातून या मुलांना आज स्वातंत्र्याचा अर्थ काय आहे तो कळत आहे. निश्चित आता सध्या आपल्यासोबत जे आहे ते भगवान सदावर्ते हा या तरुण आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. भगवान, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये तुझं स्वागत आहे. शिक्षण व्यवस्थेत नाकारत्या शिक्षण व्यवस्थेचंच या पालवस्तीकडं दुर्लक्ष झालेलं आहे.
धन्यवाद.
मात्र तू जे आहे ते या पालवस्तीकडे लक्ष दिलेलं आहे आणि निश्चितच एक महत्त्वाचं शिक्षणाचं जे सार आहे या मुलांना शिकवत आहे. आज स्वातंत्र्य दिन साजरा होतोय, एक काय संदेश देशील किंवा काय तुझ्या भावना प्रकट करशील?
नमस्कार. आपल्या चॅनलचे धन्यवाद. खरं तर आज आपण 15 ऑगस्ट स्वतंत्र दिन हा 78 वर्षामध्ये पदार्पण करून मोठ्या भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या जल्लोषात साजरा करतोय. आपल्या सरकारने सांगितलं आहे की हर घर में तिरंगा, हर घर में तिरंगा, हर घर में तिरंगा लावण्यासाठी खरं तर ह्या पाल वस्त्यावर जी काही कुटुंब आहेत ह्या कुटुंबांना त्यांची हक्काची घरच नाहीत, तर यांनी तिरंगा लावायचा कुठे हा एक मोठा प्रश्न आहे. आपण आज 78 वर्षामध्ये पदार्पण केलं आहे आणि आपण आज म्हणतोय की भारत देश स्वतंत्र झाला आहे. अहो, स्वतंत्र खरंच झालं आहे का? ह्या मुलांकडे पाहून आज मलाही एक प्रश्न पडतोय, निर्माण होतोय की आज भारत देश स्वतंत्र झाला आहे का? मला तरी वाटतं की अजूनही स्वतंत्र झाला नाही, कारण जी शिक्षण व्यवस्था आहे ही तळागाळापर्यंत अजूनही पोहोचलेली नाही. हे लोक आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी, पोटाची फळगी भरण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि त्यांची लेकरं असे शिक्षणापासून वंचित राहतात. मग या लेकरांसाठी शासनाने काहीतरी जेव्हा काही योजना काढल्यात, ह्या योजना मला तरी वाटतं की ह्या कागदोपत्रीच असतील, कारण जर खऱ्या योजना ह्या वंचित घटकापर्यंत जर पोहोचल्या तर आणि यांना जे काय हक्काच्या गोष्टी लागतील, जसं की घरं आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था, अन्न वस्त्र निवारा ज्या गोष्टी आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या यांच्यापर्यंत जर पोहोचल्या तर तेव्हा आणि या मुलांना शिक्षण जर दिलं गेलं, प्राथमिक जे काही शिक्षण आहे ते जर दिलं गेलं तर मला असं वाटेल त्यावेळेस भारत देश हा स्वतंत्र झाला असं मला तरी वाटेल. सांगायचं म्हणजे आज आपण वेगवेगळ्या योजना काढल्यात. आता अलीकडेच एक योजना आली आहे, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना ही नेमकी आहे कुणासाठी? आज जर पाहिलं तर हे पालावर, हे आजूबाजूला तुम्हाला हे पालावर लोकं दिसतात. अहो, हे भटके लोकं आहेत, आपला पोटाची खळगी भरतात इकडे तिकडे. यांना ती योजना यांच्यापर्यंत गेलेलीच नाही. मग आपण नेमक्या योजना काढून काय आपण साध्य करतोय हा याचा पण आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजेत. ह्या लोकांपर्यंत कुठल्याच योजना येत नाहीत. हे लोकं झोपड्यामध्ये राहतात, कुठल्याच सोयीसुविधा नाहीत. मग शिक्षण तर खूप दूर राहिलं यांच्या लेकरांपर्यंत येणं. आणि सरकारला एक माझं एक म्हणणं आहे की बाबा तळागाळापर्यंत येऊन ह्या मुलांपर्यंत जर आलात तर यांना शिक्षणाची दारं आपल्यामुळे खुली होतील आणि आपण याच्याकडे गांभीर्याने विचार करून ह्या मुलांपर्यंत शिक्षण पोहोचायला पाहिजेत.
निश्चित आता जे आहे ते अशा किती पालवस्त्या आहेत जिथे तू जातो आणि शिक्षण शिकवण्याचे एक महत्त्वपूर्ण काम करतो. वाळूजमध्ये हे एक महत्त्वाची पालवस्ती आहे आणि वाळूजच्या परिसरात सुद्धा अनेक पालवस्त्या आहेत. तर एकूणच किती इथं शिक्षणबाह्य मुलं आहेत किंवा काय आहे तिथं परिस्थिती?
खरं तर मी बालांकुर बौद्धिक सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत विना छताची शाळा हा एक सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवतोय मागील 4 वर्षापासून. ह्या उपक्रमाच्या माध्यमातून जवळपास 70 ते 80 शाळाबाह्य मुलं आणि काही शाळेतील ह्या मुलांना मोफत शिकवण्याचं काम करतोय झाडाखाली बसूनच. मी जवळपास 3 ठिकाणी हे काम करतोय आणि ह्या मुलांना काय काय अडचणी आहेत यांच्या अडचणी जाणून घेतो. यांना खरं तर यांच्याकडे कुठलेच कागदपत्र नाहीत, यांच्या जसे की जन्माचे दाखले नाही, आधार कार्ड नाही. हे जन्माचे दाखले आधार कार्ड काढण्यासाठी मलाच पुढाकार घ्यावा लागतो आणि काढण्यासाठी खूप सरकारी दप्तराचे चकरा मारावे लागतात. सरकारी दप्तर कार्यालयाच्या चकरा मला खूप मारावे लागतात. मी या मुलांना फक्त शिकवतच नव्हे तर यांचे कागदपत्र काढायचे आणि यांना जवळच्या मनपाच्या शाळा किंवा जी काही जिल्हा परिषद शाळा असेल तिथे जाऊन त्यांना त्यांचे ॲडमिशन करून देण्याचाही मी प्रयत्न करतोय.
सध्या शिक्षण व्यवस्थाचं या मुलांकडे दुर्लक्ष होत आहे, ते असं चित्र सध्या दिसायला लागलंय. या बाबतीत काय बोलशील कुठेतरी?
आता मागे सरकारनं सांगितलं होतं की शाळाबाह्य मुलांचा सर्वे, आता तो सर्वे खरंच यांनी केला आहे, आता यांचं म्हणणं आहे केला आहे, पण आता खरंच केला की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण जर यांनी जर सर्वे केला असेल तर ही आज तुम्हाला दिसतात ही मुलं का शाळाबाह्य दिसलीत, यांना ही मुलं का नाही दिसली, हा एक मोठा प्रश्न आहे. फक्त मला हे म्हणायचं की आपली योजना जी काय सर्वे हा कागदोपत्री न राहता प्रॉपर ह्या मुलांपर्यंत शिक्षण मोहीम येणं फार गरजेची आहे. ही जर शिक्षण व्यवस्था यांच्यापर्यंत आली तर मला नाही वाटत की हे तरुण मुलं आज जे तरुण युवक होणार आहेत भविष्याचे हे शाळाबाहेर राहतील म्हणून.
आज 78वा स्वातंत्र्य दिन आहे. आपण पाहतोय या पालवस्त्यातली सध्या
नाही, कारण काय आहे, ह्या लोकांपर्यंत पाहिजे त्या गोष्टी पोहोचलेल्याच नाहीत ना. खरं तर शिक्षण पोहोचलं नाही यांच्याकडे, शिक्षण पोहोचलं नाही, यांचे अन्न वस्त्र निवाऱ्याचे यांचे खूप मोठे गंभीर गंभीर प्रश्न आहेत. आणि भारत आपण म्हणतो की स्वतंत्र झाला आहे, कसा स्वतंत्र झाला आहे? स्वतंत्र झालाच नाही, कारण तळागाळापर्यंत यांच्यापर्यंत ज्या काही योजना आहे सरकारी ते काय अजून पोहोचलंच नाही. समाजामध्ये दोन दऱ्या निर्माण झाल्यात, एक गरिबी आणि एक श्रीमंती. गरीब गरीबच राहून चालला आहे आणि श्रीमंत श्रीमंतच होऊन चालला आहे. श्रीमंत होऊन चाललेला वर्ग तो गरिबाकडे ढुंकूनही पाहत नाही, गरीब तो गरीबच राहून राहिला आहे. आणि गरीब राहिला आहे म्हणून शिक्षणाकडे त्यांचं दुर्लक्ष व्हायला आहे. आणि खरं तर सरकारने ह्या मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजेत, जेणेकरून हे शिक्षण प्रवाहात येतील आणि एक चांगलं शिक्षण घेतील आणि पुढं चालून भविष्यात एक चांगलं त्यांचं एक आयुष्य निर्माण होईल.
निश्चित आपण पाहतोय की सध्या आज जे आहे ते देशामध्ये जे आहे ते 78वा स्वातंत्र्य दिन जे आहे ते मोठ्या हर्षोल्लासात साजरा होत आहे. मात्र याच देशामध्ये जे आहे ते गरीब आणि श्रीमंताची दरी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे चित्रसुद्धा आपणाला पाहायला मिळते. एकीकडे स्वातंत्र्याची पहाटच या कुटुंबापर्यंत पोहोचलं नसल्याचे एक विदारक चित्रसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अन्न वस्त्र निवारा या कुटुंबापासून कोसो दूर असल्याचं चित्रसुद्धा पाहायला मिळते. निश्चितच याच कुटुंबातील मुलांना जे आहे ते महत्त्वपूर्ण शिक्षणाचे धडे देण्याचं काम सध्या भगवान सदावर्ते हा तरुण करतोय. ज्या शिक्षण व्यवस्थेचं या कुटुंबियांकडे किंवा या कुटुंबातील मुलांकडे लक्ष नाही, याच मुलांकडे जे आहे ते आपुलकीनं भगवान सदावर्ते या तरुणाने लक्ष देऊन जे आहे ते महत्त्वपूर्ण शिक्षणाचं धडे देण्याचं काम या परिसरातून हा तरुण राजरोसपणे करत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती sambhajinagar.